हाय, नमस्कार सगळ्यांना. गुड आफ्टरनून, गुड मॉर्निंग होऊन गेली आणि आता गुड आफ्टरनून. आमचं काय चा- काम चाललंय ते म्हणजे तर जे आपले घरात सांडगे होते ते सगळे संपले आणि एका ताईंना द्यायचे दोन किलो सांडगे बनवून, त्याच्यामुळे चालले बनवायचं. आता लोणचं झालं, आता सांडगं होय आई?
हम्म.
एक झालं की एक, एक झालं की एक, जी तुम्ही मागाल ती आपण बनवून देऊ दोघी जणी. द्यायचं का?
द्यायचे की.
ती सांडगं आईने छान असं मटकीची डाळ वगैरे मस्तपैकी वाटून, लसणाची चटणी, हळद, जिरी टाकून मस्त असं पीठ मळलं आणि मग चाललंय सांडगं करायचं. शुभ्राचं चाललंय मधी मधी मधी. रडू नाही बाळा. हम्म. जेवण झालं, काम झालं सगळं आणि मग चाललंय बनवायचं. आता एवढं बनवलं की झालं, लोणचं हलवायचं. रोज रोज लोणचं तेवढं हलवावं लागतं. पॅकिंग करून कालच दिले आईन, आप्पा गेलती होय आई?
हम्म, टाकून आले.
तुमच्या टाकून आले कुरिअर. आईंच्या साडी साड्या आणल्यात आईने दोन, त्यांना घालायला आवडल्यात ती. तुम्हाला ती पण दाखवू दुसऱ्या व्हिडिओत, काय आणलंय नवं जुनं ती सगळं होय.
हम्म.
आणि मग काल गेलते तर राहिलेली जी सोमवारी टाकली होती, मंगळवारी गेल्या, काल होता बुधवार, आज गुरुवार आहे ना,
हम्म.
ती ही केलं मग त्यांनी देऊन आली टाकलं. काल गेली ब- बारामतीला, ती कुरिअर दिलं, साड्या घेतल्या, परत अजून थोडं काय काम होतं ते केलं. आता कांदा भरायचा त्याच्यामुळे आप्पा पिशव्या आणाय गेल्यात कांद्यांच्या होय.
भरायचं आता पावसाचा दिवस आला.
पावसाळ्याचे दिवस आलेत, कांदा भरायचं, लोणचं करायचं, अजून आंबे आज आणायचे होते पण उद्या आणि परवा दोन दिवस जातील कांदे भराय होय, म्हणून दोन दिवस रहित केलं.
हम्म.
अजून दोन दिवसांनी येतील परत ना. तर असू द्या, टाका ऑर्डर पटापट. आता उन्हाळा आहे त्याच्यामुळं तुम्हाला लोणचं, सांडगं जे काय पदार्थ आहेत ते बनवून भेटतील. पावसाळा एकदा सुरू झाल्यावर मग नाही परत ना उन्हाळा काम बनवता येत. सांडगे पण मग परत वाळत नाही, तर आतमध्ये कुमट कुमट राहतात होय.
हम्म.
शुभ्रा मधी मधी शुभ्राचं चालतं, शुभ्राला ध्यान राखून राखून करायचं असतं. आता इतक्या वेळ नव्हती ती, तिचं पप्पा तिला सांभाळायला होतं, पण आता पप्पा व्हिडिओ काढायला आले की ती लागलीच बघा खेळायला आणि हे करायला. काय?
चला झालं, शुभ्राला ह्यांना म्हणलं सोडून आले शुभ्राला फिरायला जरा बाहेर, आणि मग चालले सांडगं बनवायचं. कसे झालेत बघा सांडगे मस्त असे. आता ही सांडग्याची ऑर्डर पुण्याची आहे आणि काय आईंनी बारामतीला टाकली ऑर्डर लोणच्याची, दहा किलो अशीच टाकली, अशीच म्हणजे नेऊन, आणि आठ का नऊ किलो कुरिअरची होती, ती कुरिअरची टाकली. जवळजवळ वीस एकवीस किलो गेली असेल सूर्यनगरीत जवळजवळच्या. परत ती ह्यांच्या पसली एक अग्निशामक दल आहे तिथे एक, असे भरपूर ऑर्डर होत्या, त्या देऊन आली आई आप्पा दोघं जण. उशीर गेलं होतं मला वाटतं दोन वाजता गेलत्या तुम्ही आई, हा यायला त्यांना सहा वाजून गेलत्या, सहा साडेसहा.
हम्म.
ती सगळ्या ऑर्डरी दिल्या आणि मग परत ना थोडी शॉपिंग केली शुभ्राला आईनला, आणि मग परत ना यायचं. तर असू द्या, घ्या ज्यांना कोणाला घ्यायचेत ना, सांडगे पण बनवून मिळतील, सगळं जे काय आहे उन्हाळा पदार्थ. आता लोणचं ही आहे त्याच्यामुळं ते तुम्हाला तर माहिती आहे, मध्ये भरपूर करून दिलं सगळ्यांना, ज्याला ज्याला पाहिजे त्यांना. अजून ऑर्डर आले की अजून करून देऊ आपण. आता सध्या चाललंय लोणच्याचं, सांडगे, लोणचं, लसूण. काल सांडगे होते एक किलो, ते दिले पॅक करून, त्याच्यामुळं एक किलो एका ताईंला आणि अर्धा किलो एका ताईंला. आणि मग आता ही अजून द्यायच्या दोन किलो, परत आता घरी खायला आपल्याला अजून करावं लागतील हे आहे
करायचे.
सगळ्यांना थोडं थोडं थोडं. एवढं आता कुरिअर केल्यावरती करू. जेवण झाली छान अशी. आज काय ज्ञानेश्वरी आली नाही, रोज म्हणजे येते ह्या टायमाला उन्हाचं तिकडं, पण आज काय नाही आली. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि पटापटा ऑर्डरी टाका. घ्या सगळं काय आपलं गावरान पद्धतीचं छान असं घरगुती.